आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. आमदार अपात्रतेबाबत शिंदे गटाची पुन्हा एकदा हायकोर्टात धाव पाहायला मिळते. शिंदे गटाची हायकोर्टात तातडीची सुनावणीची मागणी आहे. आमदार अपात्र न करण्याच्या अध्यक्षांच्या निर्णयाला आव्हान देण्यात आलंय. आमदारांचा कार्यकाळ संपण्याआधी सुनावणी घेण्याची विनंती सुद्धा करण्यात आली आहे. त्यामुळे तातडीच्या सुनावणीवरती ठाकरे गटानं आक्षेप घेतलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. आमदार अपात्रतेबाबत शिंदे गटाची पुन्हा एकदा हायकोर्टात धाव पाहायला मिळते. शिंदे गटानं हायकोर्टात तातडीची सुनावणीची मागणी केलेली आहे. आमदार अपात्र न करण्याच्या अध्यक्षांच्या निर्णयाला आव्हान दिलंय. आमदारांचा कार्यकाळ संपण्याआधी सुनावणी घेण्याची विनंती देखील करण्यात आलेली आहे. त्यामुळे आमदार अपात्रतेबाबत शिंदे गट पुन्हा एकदा धाव घेत हायकोर्टात पोहोचलाय. शिंदे गटानं हायकोर्टात तातडीची सुनावणीची मागणी सुद्धा केलेली आहे. तर आमदार अपात्र न करण्याच्या अध्यक्षांच्या निर्णयाला सुद्धा त्यांनी आव्हान दिलेलं आहे. आमदारांचा कार्यकाळ संपण्याआधीच सुनावणी घेण्याची विनंती करण्यात आलेली आहे. एकीकडे आपण बघतोय शिंदे गट आणि ठाकरे गट असे दोन उभे गट हे शिवसेनेमध्ये पडले होते आणि त्यानंतर नव्यानं सरकार स्थापन झालं महायुतीचं. तर भाजप आणि शिंदे गटाच्या वतीनं सरकार स्थापन करण्यात आलं. तर या सगळ्या प्रकरणानंतर बहुमत चाचणीला स्वतः उद्धव ठाकरे सामोरे न जाता त्यांनी राजीनामा दिला आणि हीच त्यांची सगळ्यात मोठी चूक होती असं सर्वच राजकीय विश्लेषक आणि सर्व तज्ज्ञ राजकारणी अगदी आवर्जून सांगतात. मात्र त्यानंतर हे सगळं प्रकरण सुनावणीसाठी न्यायालयात गेलं, कारण पक्षावरच पूर्णपणे ताबा असल्याचं किंवा पक्ष हा आमचाच असल्याचा दावा यावेळेला शिंदे गटाच्या वतीनं करण्यात आला. आणि त्यानंतर आपण बघतोय आमदार अपात्रतेप्रकरणी सुद्धा याचिका दाखल करण्यात आली होती, कारण व्हीप बजावला गेलेला होता, मात्र व्हीपचं पालन झालं नाही असं म्हणत आमदार अपात्र करावेत अशी मागणी ही शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं करण्यात आली. त्याच्यावरती आता तातडीची सुनावणी जी आहे ती अपेक्षित आहे. आमदार अपात्रतेबद्दल शिंदे गटानं पुन्हा एकदा हायकोर्टात धाव घेतली आहे आणि शिंदे गटानं हायकोर्टात तातडीची सुनावणीची मागणी केली आहे. यात आमदार अपात्र न करण्याच्या अध्यक्षांच्या निर्णयाला त्यांनी आव्हान दिलेलं आहे. आमदारांचा कार्यकाळ संपण्याआधीच सुनावणी घ्या अशी विनंती सुद्धा शिंदे गटाच्या वतीनं करण्यात आली आहे.